डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विखारी फुत्कार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल जिकडे तिकडे धार्मिकता आणि जातीयता यांचे विषारी फुत्कार आवाज सगळीकडे ऐकू येऊ लागलेले आहेत. त्यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विखारी फुत्कार. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिकतेचे फुत्कार आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिकतेचे फुत्कार आहेत. धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत. धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत. माणुसकीचे चित्कार आहेत. चित्कार आवाज. पुन्हा एकदा पहिलं कडवं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिकतेचे फुत्कार आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत धार्मिकतेचे फुत्कार आहेत आणि धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत. धार्मिकतेच्या फुत्काराखाली माणुसकीचे चित्कार आहेत. माणुसकीचे चित्कार आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे सांगतंय या धार्मिक फुत्काराला आणखी कशाची जोड आहे. सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात धार्मिकतेच्या फुत्काराला धार्मिकतेच्या फुत्काराला जातीय फुत्काराची जोड आहे.
धार्मिकतेच्या फुत्काराला जातीय फुत्काराची जोड आहे. ज्याचा साधला जातो स्वार्थ, ज्याचा साधला जातो स्वार्थ त्याला तर सगळेच गोड आहे. ज्याचा साधला जातो स्वार्थ त्याला तर सगळेच गोड आहे, त्याला तर सगळेच गोड आहे. ह्या जाती आणि धार्मिक फुत्कारांमुळं कुणाचं राजकारण साधलं जातं त्याला याचं फारसं काही वाटत नाही, उलट त्याच्यासाठी ही दुधात साखर आहे हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. धार्मिकतेच्या फुत्काराला जातीय फुत्काराची जोड आहे. धार्मिकतेच्या फुत्काराला जातीय फुत्काराची जोड आहे. ज्याचा साधला जातो स्वार्थ त्याला तर सगळेच गोड आहे. ज्याचा साधला जातो स्वार्थ त्याला तर सगळेच गोड आहे, त्याला तर सगळेच गोड आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, हे कडवं त्यांचा समाचार घेत आहे जे या जाती आणि धार्मिक फुत्काराला छुपा आतून पाठिंबा देत असतात. वात्रटिकेच्या तिसऱ्या, पुढच्या आणि शेवटच्या कडव्यात जमेल तसा जमेल तिथे, जमेल तसा जमेल तिथे या फुत्कारांचा विखार आहे. विखार, विखारी, विष, विषारी, म्हणून जमेल तसा जमेल तिथे या फुत्कारांचा विखार आहे. जमेल तसा जमेल तिथे या फुत्कारांचा विखार आहे. ज्याचा आहे छुपा पाठिंबा त्याची मानसिकता भिकार आहे. ज्याचा आहे छुपा पाठिंबा त्याची मानसिकता भिकार आहे, त्याची मानसिकता भिकार आहे. या विखाराला जे पाठिंबा देतात त्यांची मानसिकता अगदी भिकार आहे असं प्रतिपादन करणारं आणि त्यांच्यावरती कोरडे ओढणारं वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. जमेल तसा जमेल तिथे या फुत्कारांचा विखार आहे. जमेल तसा जमेल तिथे या फुत्कारांचा विखार आहे. ज्यांचा आहे छुपा पाठिंबा त्यांची मानसिकताच भिकार आहे. ज्यांचा आहे छुपा पाठिंबा त्यांची मानसिकताच भिकार आहे, त्यांची मानसिकताच भिकार आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विखारी फुत्कार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.